मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थ रामदास स्वामींसाठी एका वाघिणीचं दूध काढलं होतं आणि त्या वाघिणीच्या दुधाचा उपयोग नेमका समर्थ रामदासांना कशासाठी करायचा होता? खरंच समर्थ रामदास स्वामींचा उद्देश छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा होता का? कारण काही लोक इतिहासामध्ये सांगतात किंवा आताचेही काही इतिहासकार सांगतात की छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यामध्ये कुठलाही त्या ठिकाणी संबंध नव्हता, गुरु शिष्याचा संबंध नव्हता. मग आपण इतिहासामध्ये बऱ्याच गोष्टी वाचतो की शिवाजी महाराजांनी समर्थ रामदासांना एका वाघिणीचं दूध आणून दिलं होतं आणि ते वाघिणीचं दूध समर्थ रामदास स्वामींच्या पोटाच्या आजारासाठी होतं. बरं, नेमकं तथ्य काय? खऱ्या गोष्टी लोकांच्या समोर यायला पाहिजेत. कारण बरेच असे इतिहासकार आहेत की ते शिवाजी महाराजांनी वाघिणीचं दूध काढलं नाही असं म्हणतात, पण खरं पाहायला गेलं तर मराठ्यांचा इतिहास हा अत्यंत भयंकर आहे. मराठ्यांचा इतिहास खरं पाहायला गेलं तर सुवर्णाक्षरामध्ये लिहिलेला आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघिणीचं दूध काढलंच होतं याला अनेक प्रकारच्या गोष्टी पुराव्याने आपल्याला सिद्ध करता येऊ शकतात. तुम्हाला माहिती आहे, मधल्या काळामध्ये छावा नावाचा चित्रपट आला होता, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाचा जबडा फाडला होता, म्हणजे वाघाचा जबडा त्यांनी फाडण्याचं काम केलं. परंतु मंडळी, खरंच छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थ रामदासांसाठी वाघिणीचं दूध काढलं होतं का? हा प्रश्न अत्यंत तोलामोलाचा आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. खरंच समर्थ रामदास स्वामींच्या मनामध्ये काय हेतू होता? शिवाजी महाराजांची परीक्षा घेण्याचा हेतू होता किंवा शिवाजी महाराजांना मारण्याचा डाव होता? नेमकं काय होतं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उघडपणे आणि निपक्षपाती भूमिकेतून जाणणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बरेच लोक आम्हाला सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी एका वाघिणीचं दूध समर्थ रामदासांसाठी काढलं होतं. बरं, नेमकी ती कथा काय आहे आपण हे अगोदर बघूया आणि नंतरच नेमका विषय काय आहे ते जाणून घेऊया. काय झालं, समर्थ रामदास स्वामींचा शिष्य परिवार फार मोठा होता. आता शिष्य परिवारांमध्ये कल्याण स्वामी, छत्रपती शिवाजी महाराज असे काही प्रमुख शिष्य होते. आता खरं पाहायला गेलं तर रामदासांचा सगळ्यात आवडता शिष्य हा कल्याण स्वामी होता आणि समर्थ छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा मानत होते. त्याचे अनेक प्रकारचे पुरावे आपल्याला इतिहासामध्ये मिळतात. समर्थांनी निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी अशा पद्धतीचे कवन छत्रपती शिवाजी महाराजांसाठी रचलेले होते. बरं, काय इतिहास होता बघा. समर्थ रामदासांनी विचार केला की आपल्या गादीवरती कोणाला बसवावं असा त्यांच्या मनामध्ये विचार आला.
आणि कोणाला बसवावं म्हणून त्यांनी कल्याण स्वामींची नियुक्ती केली होती. परंतु त्यांनी एक परीक्षा घेण्याचं सुद्धा ठरवलं होतं. त्या परीक्षेमध्ये कल्याण स्वामी पास झाले होते. परंतु आता त्यांना वाटलं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांची परीक्षा घ्यावी किंवा कोणाची तरी घ्यावी, म्हणून त्यांनी काय केलं, स्वतःच्या पोटामध्ये दुखतंय अशा पद्धतीचं सोंग केलं. पोटामध्ये दुखतंय, सगळ्या शिष्यांना सांगितलं की माझ्या पोटामध्ये दुखत आहे. त्याला आपण पोटशूळ म्हणतो, पोटशूळ. मग हे पोटशूळ पोटामध्ये दुखत आहे असं सर्व शिष्यांना सांगितलं आणि समर्थ देवगडांच्या जंगलामध्ये निघून गेले. देवगडच्या जंगलामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महिन्यातून एकदा का होईना समर्थ रामदासांच्या दर्शनासाठी जात होते. आणि दर्शनासाठी त्या ठिकाणी सज्जनगडावरती गेल्यावर विचारलं, स्वामी कुठं आहेत? तर समर्थ कुठं आहेत म्हणल्यावरती शिष्यांनी सांगितलं की समर्थांच्या पोटामध्ये दुखत आहे आणि समर्थ देवगडाच्या जंगलामध्ये गेलेत औषध आणण्यासाठी. शिवाजी महाराज कोण्याही क्षणाचा विचार न करता घोड्यावरती बसले आणि देवगडच्या जंगलाकडे निघाले. आता जंगलाकडे निघाल्यावरती एका गुफेमधून, एका गुहेमधून कन्याचा आवाज येत होता, थोडासा रडण्याचा आवाज येत होता आणि हा आवाज होता समर्थ रामदासांचा. शिवाजी महाराजांनी ओळखलं की हा आवाज समर्थ रामदासांचा आहे, म्हणजे स्वामींचा आहे. मग काय झालं, समर्थ त्या आवाजाच्या दिशेने छत्रपती शिवाजी महाराज जात होते आणि पाहता तर काय, रामदास स्वामी एका दगडावरती झोपलेले आहेत आणि आर्त स्वराने त्या ठिकाणी विळत आहेत. थोडक्यामध्ये आपण काय म्हणू शकतो की पोट दुखत आहे त्यांचं आणि पोट दुखल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना वेदना होत आहे, त्रास होत आहे. आणि शिवाजी महाराजांनी विचारलं स्वामींना, समर्थांना की तुम्हाला नेमका त्रास काय होतो? तर समर्थांनी सांगितलं की माझ्या पोटामध्ये दुखत आहे आणि पोटशूळ आहे. तर शिवाजी महाराजांनी सांगितलं की बाबा त्याच्यावर काही उपाय उपचार करा, एखाद्या वैद्याला बोलू का, काहीतरी उपाय उपचार करून तुम्ही त्याच्यातून बरे व्हा. समर्थांनी सांगितलं कोणताही वैद्य याच्यावर उपचार करू शकत नाही, याच्यावरती एक खास औषध आहे, ते औषध जर तुम्ही मला आणून दिलं तर माझं पोट दुखणं राहू शकतं. आता समर्थांना नेमकी परीक्षा घ्यायची होती का छत्रपती शिवाजी महाराजांना घातपात करायचा होता, नेमकं काय करायचं होतं आम्हाला एकदा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी काय झालं, औषध विचारलं शिवाजी महाराजांनी कोणतं औषध पाहिजे. मग समर्थांनी सांगितलं की शिवाजी महाराजांना, राजे मला एका वाघिणीचं दूध जर तुम्ही पिण्यासाठी दिलं आणि वाघिणीचं दूध जर मी पिलं तर माझा आजार हा बरा होऊ शकतो, त्याच्यासाठी मला तुम्ही तो उपाय सांगा, मी वाघिणीचं दूध पिणार आहे. मग झालंही मंडळी तसंच. शिवाजी महाराजांनी काय केलं, वाघिणीचं दूध आणण्यासाठी जंगलामध्ये निघून गेले.
आता बरेचसं मोठं जंगल असल्यामुळे तिथं वाघिणीची काही कमतरता नव्हती. मग शिवाजी महाराजांनी काय केलं, स्वतःच्या धाडसाने, स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या पराक्रमाने एका वाघिणीला पकडलं आणि त्या वाघिणीचं दूध काढलं आणि ते समर्थ रामदासांना पिण्यासाठी दिलं. आता मंडळी, ही कथा समर्थ रामदासांनी ते दूध पिलं नाही, मग त्यांचा आजार बरा कसा काय झाला, हे काही प्रश्न आहेत. तर काय होतं, ही कथा मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि समर्थ रामदासांच्या गुरु शिष्याच्या भक्तीची कथा जरी असली तरी याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा पराक्रम दिसून जरी येत असला तरी या कथेचे पुरावे आपल्याला सापडत नाहीत. त्यामुळे ही आपण भाकड कथा म्हणू शकतो. पण ही गोष्ट तितकीच खरी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम हा काही कमी नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा पराक्रम हा वेळोवेळी सिद्ध केलेला आहे. त्याच्यामुळे वाघिणीचं दूध काढणं त्यांच्यासाठी काही मोठी गोष्ट नव्हती. परंतु मंडळी, या गोष्टीला मात्र इतिहासामध्ये पुरावा नाही. पण ही गोष्ट आपल्यासाठी प्रेरणा म्हणून आपण नक्कीच आत्मसात करू शकतो. आणि मंडळी, याच्यामध्ये आता ही गोष्ट जर भाकड कथा असेल, ही गोष्ट जर खरी नसेल तर याच्यामध्ये समर्थांचा शिवाजी महाराजांना मारण्याचा हेतू हे मात्र खोटं होतं. बघा, या गोष्टी खोट्या आहेत. कारण समर्थ रामदासांचं क्षेत्र वेगळं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं क्षेत्र वेगळं आणि या दोघांची भेटच झाली नाही त्या ठिकाणी. जर असं काही इतिहासकार म्हणत असतील तर नक्कीच शिवाजी महाराजांना मारण्याचा हेतू याच्यामध्ये मुळीच नाही. तर मंडळी, कथा अत्यंत प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रामदासांसाठी जे दूध आणून दिलं होतं, एकलव्याने द्रोणाचार्यासाठी जसा अंगठा कापून दिला होता, अगदी त्याचप्रमाणे गुरु शिष्याच्या प्रेमाची ही गोष्ट आपल्यासाठी नक्कीच प्रेरणादायी राहते. आणि ज्या गोष्टी असतात ह्या गोष्टी खऱ्याच असाव्यात म्हणून ते काही कंपल्सरी नाही आहे, खऱ्याच असाव्या म्हणून असा काही दावा नाही आहे. परंतु मंडळी, ही गोष्ट आपल्यासाठी प्रेरणादायी नक्की आहे.